नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आहे भोगी आणि भोगीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. उद्या आहे मकर संक्रांत, तर मकर संक्रांतीच्या सुद्धा तुम्हाला ॲडव्हान्समध्ये खूप साऱ्या शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड बोला. हे नवीन वर्ष तुम्हाला सुखाचं, समाधानाचं, आनंदाचं जाऊ दे, चांगल्या आरोग्याचं जाऊ दे हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ जो आहे तो most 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 requested video आहे. या आधीही मी फर्स्ट टाईम पहिल्यांदाच सांगते की या आधीसुद्धा मी हा व्हिडिओ केला होता, पण ज्यावेळी व्हिडिओ केला होता त्यावेळी आपल्या चॅनलवरती फक्त आणि फक्त 1000 प्लस काहीतरी सबस्क्रायबर्स होते. पण आता सबस्क्रायबर्स वाढलेले आहेत, 28,000 प्लस सबस्क्रायबर झालेले आहेत. आणि ज्यावेळी 1000 सबस्क्रायबर होते त्यावेळी तो व्हिडिओ केला होता आणि त्यामुळे तो व्हिडिओ सापडत नाही, म्हणजे खूप आधी तो व्हिडिओ केला होता. त्याच्यामुळे हा व्हिडिओ, या व्हिडिओसाठी बऱ्याच ताईंच्या रिक्वेस्ट आल्या, बऱ्याच म्हणजे बऱ्याच. आणि या व्हिडिओ च्या म्हणजे व्हिडिओ रिलेटेड इतके सारे प्रश्न आलेले आहेत की बरेच रोज एखादा तरी प्रश्न असतोच. तर म्हटलं चला आज तोच व्हिडिओ बनवूया. आणि बऱ्याच वेळेला मी शॉर्टमध्ये प्रत्येक व्हिडिओमध्ये काही ना काही याबद्दल सांगतच असते, पण आज डिटेल व्हिडिओ बनवू म्हटलं तर त्यामुळे सगळा व्हिडिओ बघा, तुमच्या सगळ्या प्रश्नांच्या उत्तरं तुम्हाला मिळतील. ज्या ज्या ताईंनी कमेंट्स केलेले आहेत त्यांनी तरी ॲटलिस्ट नक्की व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला एकही प्रश्न राहणार नाही. तर बघा, सगळ्यात पहिले संतानप्राप्ती. आत्ता तर तुम्हाला थंबनेलवरून कळालंच असेल की व्हिडिओ कशा रिलेटेड आहे. तर बघा, संतानप्राप्तीचं वरती ज्यावेळी मी व्हिडिओ टाकते, मग कुठलीही सेवा असो, कुठलंही यंत्र, संतानप्राप्तीचं यंत्र जे जवळ बाळगायचं त्याच्या रिलेटेड व्हिडिओ असो किंवा कुठल्याही सेवा ज्या संतानप्राप्तीच्या रिलेटेड असेल, त्यावेळी इतक्या कमेंट्स येतात की ताई तू कशी सेवा केली किंवा ही सेवा कशी करायची, तर खूप साऱ्या कमेंट्स येतात. पण आजचा व्हिडिओ जो आहे तो मी सेवा कोणती केली, कधी केली, कशा पद्धतीने केली याबद्दलचा अगदी डिटेल व्हिडिओ आहे. कुठल्या कुठल्या सेवा केल्या, गुरुमाऊलींनी कशी कोणती कोणती सेवा दिली, ती कशा पद्धतीने केली आणि कधी सेवेचा अनुभव आला, तर ह्या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, ज्यावेळी लग्नाला म्हणजे लग्न होऊन 4 वर्ष झाली होती, 2017मध्ये आमचं लग्न झालं होतं आणि त्याच्यानंतर 4 वर्ष आम्हाला बाळ नव्हतं. प्रत्येकाला वाटत असतं की लग्न झाल्यानंतर 1 वर्ष 1.5 वर्ष गेल्यानंतर बाळाची चाहूल लागते. तसंच आमचंही झालं होतं. 1.5 वर्ष 2 वर्षानंतर बाळाची म्हणजे चाहूल लागली, पण म्हणजे प्रेग्नन्सी राहत नव्हती. त्याच्यामुळे दवाखाने वगैरे केले आणि स्वामींची सेवा तर काय चालूच होते, म्हणजे रोज नित्यसेवा वगैरे ही चालू होतं. खरं तर ज्यावेळी आम्ही दवाखान्यात दाखवण्यासाठी गेलो फर्स्ट टाईम, म्हणजे प्रेग्नन्सी रिलेटेड औषध वगैरे करण्यासाठी, तर त्यावेळी एक प्रॉब्लेम आहे गर्भाशयाला असं मला समजलं. तर तो प्रॉब्लेम म्हणजे असा होता की डॉक्टर असं बोलले की तुम्हाला बाळ होणं अशक्य आहे, म्हणजे जरी प्रेग्नन्सी राहिली तरी ते मूल 9 महिने होईपर्यंत टिकेल की नाही किंवा ते व्यवस्थित वाढेल की नाही हीच शंका मेन आहे. आणि राहणं, प्रेग्नन्सी राहणं पण मेन तुम्हाला म्हणजे 90% तरी प्रेग्नन्सी राहू शकत नाही आणि जरी लकीली राहिली तरी ते बाळ जगेल की नाही माहीत नाही. तर अशी कंडिशन होती, द्विधा मनस्थिती होती, म्हणजे काय करावं. त्यावेळी जे डॉक्टरांनी सांगितले त्यावेळी ते ऐकून ना असं धक्का बसला होता मला. आणि महाराज साक्षी आहे, त्यातला एक शब्द पण खोटा नाही. आणि तुम्ही सगळे माझे फॅमिली मेंबर्सच आहात, माझ्यासारखंच तुमचंही काही ना काही दुःख असेल, काही ना काही प्रॉब्लेम असतील, पण एक सांगते, पहिल्याच व्हिडिओच्या सगळ्यात पहिलाच सांगते की अजिबात घाबरायचं नाही. कुठलंही मोठं संकट असतो आपल्या असो, महाराजांच्यापेक्षा ते मोठं नाही आहे, लक्षात घ्या. म्हणून महाराज जोपर्यंत आपल्या आयुष्यात आहेत तोपर्यंत कुठलंच संकट मोठं नाही, मग ते कितीही आपल्याला मोठं वाटू दे, त्याला काही हे नसतं. अगदी महाराज ते आपल्या आयुष्यातून कसं घालवतात ते आपल्यालाही कळत नाही. फक्त महाराजांची सेवा करायची. तर ज्यावेळी ते कळालं त्यावेळी म्हणजे असं मी हादरून गेलते की आता काय करायचं, आयुष्यात संपलं असं. बघा, एखाद्या स्त्रीला सगळ्यात मोठं सुख असतं ते आई होणं, आणि तेच मेन म्हणजे माझ्या आयुष्यामध्ये होईल की नाही, ते सुख मला मिळेल की नाही याची मला शक्यता कमी होती. तर तेच कमी होती शक्यता. सो असं म्हणजे असं एकंदरीत आधीचं होतं. त्याच्यानंतर रोज स्वामी सेवा चालू होती, पण कशातच मन लागत नव्हतं, काही नाही की म्हणजे आता काय आयुष्यात काय उरलं आहे असं वाटायचं, सगळंच संपलं असं वाटायचं. पण डॉक्टर्स म्हणले होते की धीर सोडू नका, काही होत नाही, सगळं मेडिकल पुढं गेलेलं आहे, आपण काहीतरी यातून मार्ग काढू असं वगैरे चालू होतं. पण म्हणतो ना की जिथे विज्ञान संपतं तिथून अध्यात्म चालू होतं. आणि माझ्या आयुष्यात तर तेच चालू झालं. महाराजांची लीला सुरू झाली. म्हणजे आयुष्यात 4 वर्ष महाराजांनी खूप म्हणजे खूप रडवलं, खूप परीक्षा घेतली, बरंच काय काय म्हणजे कुठलं कुठलं काय काय प्रकार मी म्हणजे इकडे जा तिकडे विचार असं म्हणजे सगळ्या गोष्टी मी करत गेले. डॉक्टर फक्त जास्त काही डॉक्टर केले नाहीत, कारण काही इच्छाच नव्हती. आणि 1, 2, 3 डॉक्टर केले असतील, पण मिस्टरांचा ॲक्सिडेंट झाल्यामुळे तेही बंद केलं आम्ही, डॉक्टर करायचं म्हणजे दवाखाना पण आम्ही बंद केला. आणि शेवटी ठरवलं की आता जे काही होईल ते महाराजांच्या वर सोपवायचं. मला बाळ देव न देव ही त्यांची इच्छा, देतील तेव्हा घ्यायचं, नाही देतील तर गप, असं महाराजांच्यावर सगळा विश्वास टाकला होता. आणि स्वामी सेवा काय रोज 3 अध्याय वगैरे हे चालूच होतं. जास्त काही मी एवढं स्वामींचं म्हणजे करत नव्हते, फक्त आपली जी काही रोजची नित्यसेवा आहे वगैरे असंच चालू होतं. त्याच्यानंतर असं मन डिप्रेशनमध्येच होतं माझं, म्हणजे मन असं असं कधी मी उल्हासित नव्हते की एका आयुष्यात बघ, एका बाईच्या आयुष्यात की एक बाळ असलं की त्या स्त्रीचं आयुष्य कसं असतं आणि ज्या स्त्रीच्या आयुष्यात बाळ नाही ती स्त्री कशी असते, तुम्हीसुद्धा अनुभवलं असेलच. तर असं कुठेही जाताना कुठे जाऊ वाटायचं नाही किंवा मन असं आनंदित होत नव्हतं असं. तर 4 वर्ष खूप कठीण गेले आमचे, खूप म्हणजे वाट बघायला लावली महाराजांनी. तर एक दिवस असाच पूजाताईला मी मेसेज केला की ताई असा माझा प्रॉब्लेम आहे, मी काय करू? तर ती म्हणली मला, मी महाराजांच्या समोर सांगते की ती मला म्हणली की म्हणजे याच्या आधीच मला वाटत होतं की आपण दिंडोरीला जाऊया, गुरुमाऊलींच्याकडे जाऊया तिथून. आणि असं एक फिक्सच झालं होतं की गुरुमाऊलींनी जर मला असं काही सेवा दिली किंवा काहीतरी झाली तर ती 100% मला त्यांचा म्हणजे स्वामींचा सेवेचा अनुभव येईलच आणि महाराज यातून काहीतरी मार्ग काढतील, अशक्य गोष्ट शक्य करतील, काहीतरी चमत्कार करतील असं मला मनोमन आतून वाटायचं आणि मला गुरुमाऊलींच्याकडे जायचंच आहे असं माझा हट्ट होता. आणि त्याचा पण मी अनुभव तुमच्यासोबत शेअर केला. त्या तिकडे जाण्यासाठी सुद्धा किती मी प्रयत्न केले, किती त्याच्यासाठी कस्ता खाल्ला ते माझं मला माहिती. तो अनुभवसुद्धा तुमच्यासोबत मी शेअर केलेला आहे. तर शेवटी पूजाताई म्हणली की तू दिंडोरीला जा. तर शेवटी तिच्याकडनं पण तेच आलं. म्हणजे मला आधी वाटायचंच की मला दिंडोरीला जायचं आहे, पण म्हणतो ना की वेळ आल्याशिवाय कुठली गोष्ट होत नाही. मग शेवटी मी पूजाताईला म्हटलं की यावर काय पर्याय, तर ती म्हणली दिंडोरीला जा. तर मग ती सांगून पण जवळपास आम्हाला 6 महिने झाले होते, आम्हाला जायचं काय होतच नव्हतं. त्याच्यानंतर मग गेलो आम्ही. ते कसं कसं गेलो त्याचा पण एक अनुभव आहे. तर तिथे गेल्यानंतर आता या व्हिडिओमध्ये मला सेवा कुठल्या दिल्या तर ते तुम्हाला मी सांगते. म्हणजे आता थोडंसं विषयांतर झालं, माफ करा, पण एक हे सगळं जे आहे ना आधीचं लाईफ ते खूप कठीण असतं. आणि हे मी का सांगितलं की प्रत्येकाच्या आयुष्यात ही फेज येतेच. लग्न झाल्यानंतर जर बाळ होत नसेल तर ही जी काही मी आत्ता स्टोरी सांगितली की कुठे जाऊ वाटत नाही किंवा कुठेच म्हणजे असं कुठल्याच कार्यक्रमात असो कुठे असं उल्हासित मन नसतं आपलं, सतत असं एक डिप्रेशन आपल्यात, मला बाळ होईल की नाही, कधी होईल, असं एक टेन्शन असतं आपल्याला. तर हे प्रत्येकाच्या म्हणजे ज्याला संतती नाही त्याच्या आयुष्यात हे असतं, त्या ती स्त्री जी ती फेस करत असते, म्हणून मी तुम्हाला सांगितलं. तर माझंही असंच होतं. शेवटी आम्ही 25 ऑगस्टला दिंडोरीला गेलो होतो. 25 ऑगस्ट 2021, येस, अजूनही लक्षात आहे आणि कायम लक्षात राहील, कारण तिथून माझी स्वामी लीला चालू झाली होती, माझ्या स्वामींची लीला चालू झाली होती. आणि जिथे विज्ञान संपतं तिथे अध्यात्म चालूच होतं. आणि ज्यावेळी आपले भोग संपतात त्यावेळी महाराज आपल्याकडे बोलवूनच घेतात, लक्षात घ्या. आणि 4 वर्ष माझा भोग होता तो संपला आणि महाराजांची चाहूल, म्हणजे इतके प्रयत्न केले दिंडोरीला जायचे पण ते काही झालं नाही. शेवटी 25 ऑगस्ट 2021ला तो दिवस उगवला आणि 25 ऑगस्टला आम्ही गेलो. त्याच्यानंतर म्हणजे कधी गेलो तर 25 ऑगस्टला सकाळी निघालेलो, संध्याकाळी तिथे पोहोचलो. तर दुसऱ्या दिवशी गुरुवार होता, तर बुधवार होता ज्या दिवशी गेलो, म्हणजे 25 ऑगस्टला बुधवार होता आणि 26 ऑगस्टला गुरुवारी. आणि आता बघा ह्या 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 व्हिडिओमध्ये ज्या काही त्या सेवा ज्या काही दिल्या त्या मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि इतरही काही क्वेश्चन मला आले होते, म्हणजे दिंडोरीला कसं जायचं किंवा कधी जायचं, गुरुमाऊली कधी भेटतात, प्रश्न उत्तराचा कार्यक्रम कधी असतो, माझे दिंडोरी केंद्रातले अनुभव, हे सगळं मी तुमच्यासोबत एका वेगळ्या व्हिडिओमध्ये नक्की शेअर करेन. तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा ज्यावेळी येईल, त्यामुळे तोसुद्धा तुम्ही नक्की बघा. कारण याच्यावरती सुद्धा बऱ्याच ताईंच्या कमेंट्स आल्या होत्या की कसं जायचं, कधी जायचं वगैरे. तर 26 ऑगस्टला होता गुरुवार, तुम्ही अजूनही बघू शकता. 2021ला, 2017ला आमचं लग्न झालं आणि 2021ला स्वामीलीला चालू झाली. 4 वर्षाचा भोग संपला. 4 वर्षात खूप महाराजांनी परीक्षा घेतली, अत्यंत म्हणजे कितक्या कठीण, म्हणजे खूप परीक्षा घेतली, खूप रडवलं. पण 4 वर्षांनंतर गुरुमाऊली मला भेटले आणि माझे आयुष्यच बदलून गेलं. माझे स्वामी तर माझ्या आयुष्यात होतेच, म्हणूनच तो दिवस मला दिसला. स्वामी जर माझ्या आयुष्यात नसते तर तो दिवस दिसलाच नसता. म्हणून स्वामींच्या सेवेत राहा, तुमचं एक ना एक दिवस चांगलं होणारच, लक्षात घ्या. मग गेलो तिकडं आम्ही. त्याच्यानंतर आपला प्रश्न, माझा प्रश्न मांडला. दुसऱ्या दिवशी गुरुवारी गुरुमाऊली असतात, तर प्रश्न उत्तराचा कार्यक्रम तिथे गुरुवारी असतो. तर एक कागद देतात, कागदावरती माझा प्रश्न दिला, त्याच्यावरती सेवा मला दिल्या माझ्या प्रश्नानुसार. आता मी सेवा ह्या तुम्ही करू शकता का हे पण पुढे सांगेन, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मला कुठल्या कुठल्या सेवा दिल्या होत्या बघा. तर माझा प्रश्न, जो काही प्रश्न होता, आता तिथे बरेच सेवेकरी ताईदादा असतात, ते तिथे बसतात आणि आपल्याकडून आपला प्रश्न घेतात. त्याच्यानंतर मग मी माझा प्रश्न मांडला. सगळ्यात पहिले तिथं महाराजांचं गुरुमाऊली येतात, दर्शन म्हणजे घेतो आपण. आणि त्याच्यानंतर मग स्वामीचरित्राचा एक पाठ होतो गुरुवारमुळं. त्याच्यानंतर प्रश्न उत्तराचा कार्यक्रम असतो. तर तिथे झालं ते सगळं, मला सेवा दिली गेली. त्याच्यानंतर मला सेवा काय काय दिली तुम्हाला सांगते मी. सगळ्यात पहिली सेवा दिली गेली ती गुरुचरित्र पारायण, जे माझ्याकडून अजूनही घडलं नव्हतं, जे परवाच माझ्याकडून पहिल्यांदा गुरुचरित्र पारायण घडलं. मी फ्रँकली सांगते, महाराजांसाक्षी सांगते, महाराजांची इच्छा असेल त्याचवेळी आपल्या हातून एखादी सेवा घडत असते. बघा, त्यावेळी मला गुरुचरित्र पारायणाची सेवा दिली होती, पण ती माझ्या हातून घडलीच नाही. मला कुठल्या कुठल्या सेवा दिल्या ते मी सांगते. पहिल्यांदा 7 गुरुचरित्र पारायण करायला मला सांगितलेले, सोबतच एकादशीची सेवा मला सांगितली होती. आता एकादशीची सेवा सगळ्यात पहिले मी सेवा एकादशीची सेवा दिली. त्याच्यानंतर रुद्राध्यायाची सेवा दिली होती. त्याच्यानंतर नित्यसेवा तर आपली रोज करावीच लागते. त्याच्यानंतर नारायण नागबळी करायला सांगितलेला, पण तोही मी केला नाही, कारण त्याची गरजच पडली नाही. त्याच्यानंतर मला एवढ्या सगळ्या सेवा दिल्या होत्या. तर ह्या सगळ्या सेवा, आता गुरुचरित्र पारायण कसं करायचं हे तुम्हाला माहितीच आहे. तर गुरुचरित्र पारायण मी केलं, म्हणजे घडलं नाही माझ्या हातून, केलं नाही असं नाही, पण ती महाराजांची इच्छा लागते, ती माझ्याकडून घडलं नाही. एकादशीची आता आलो आम्ही कधी 27 तारखेला आलो. तिथून येताना मी सगळ्या गोष्टी आणल्या होत्या, जे काही सेवेसाठी आवश्यक ज्या काही गोष्टी लागतात त्या सगळ्या मी आणल्या होत्या, म्हणजे ग्रंथ वगैरे सगळं. हे सगळे ग्रंथ तुम्ही माझ्याकडे बघताय ना, मी तिथूनच आणलेले आहेत. तर एकादशीची सेवा सगळ्यात पहिले महाराजांच्यावरती अभिषेक केला, म्हणजे सगळ्यात पहिले महाराजांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली. दुसऱ्या दिवशी आल्या आल्या अजिबात कंटाळा आला नाही. एखादा प्रवास करून आल्यावर आपल्याला किती कंटाळा येतो, पण अजिबात कंटाळा वगैरे नाही. गुरुमाऊलींचं दर्शन घेतल्यावर इतकी पॉझिटिव्ह वाईब्स आणि पॉझिटिव्ह एनर्जी आली ना की म्हणजे आता माझ्या आयुष्यात दुःख संपलं आणि कितीही मोठं संकट असो, मी त्या संकटाचा विचारच केला नाही. जे काही मला प्रॉब्लेम होता त्या प्रॉब्लेमचा मी विचार केला नाही आणि तो माझ्या डोक्यात पण आला नाही. मी फक्त सेवा करत राहिले, सेवा करत राहिले आणि सगळं त्यांच्यावर सोडून दिलं, स्वामींच्यावर सोडून दिलं. आणि आल्या आल्या तर काय गुरुचरित्र पारायण करायचं म्हणजे डोक्यात नव्हतं, फक्त ज्या काही इतर सेवा दिल्या होत्या त्या सेवेला मी चालू केलं. प्राणप्रतिष्ठा मूर्तीची केली. त्याच्यानंतर सगळ्यात पहिले महाराजांच्या रोज मी कुठल्या सेवा करायची बघा, अगदी संकल्प वगैरे काय केला नव्हता, फक्त मला रोज ह्या सेवा तुम्ही करायच्या असं मला सांगितलेलं. आणि 7 गुरुचरित्र पारायण तुम्ही करायचे. नारायण नागबळी तुम्ही वर्षभरामध्ये कधीही येऊन इथं करू शकता. तर नारायण नागबळीसारखे जे विधी आहेत ते तिथेच करावे लागतात, म्हणजे त्र्यंबकेश्वरमध्ये. आणि त्यांनी असं सांगितलं होतं की तुमच्या सवडीने कधीही येऊन वर्षभरात तुम्ही ते करू शकता, पण त्याचीही गरज महाराजांनी येऊन दिली नाही. आणि त्याच्यानंतर आम्ही इकडं आलो तर ह्या सगळ्या सेवा मला दिल्या होत्या. आणि 26, 27 तारखे, 27, 28 तारखेपासून सेवेला सुरुवात केली. तर मी एकच सांगू इच्छिते की आता बघा कुठल्या सेवा, तर सगळ्यात पहिले स्वामींच्या मूर्तीवरती अभिषेकाने मी सुरुवात करायचे. त्याच्यानंतर एक माळ, म्हणजे एक माळ श्री स्वामी अभिषेक पात्र लावायचं, तिथे खाली स्वामींची मूर्ती ठेवायची आणि एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राची मी पहिल्यांदा करायचे. त्याच्यानंतर एकादशीची जी सेवा आहे तीच सेवा मला दिली होती, जी बाळकृष्णाच्या मूर्तीवरती अभिषेक करून ती सेवा मला दिली होती. मग त्यामध्ये पुरुषसूक्त, श्रीसूक्त, सोबतच संतान गोपाळ मंत्र, पुत्रप्राप्तिदायक षष्ठी स्तोत्र, ह्या ज्या काही सेवा आहेत त्या सगळ्या सेवा बाळकृष्णाच्या मूर्तीवरती अभिषेक करून मला अभिषेक चालू ठेवायचा आणि ह्या सगळ्या सेवा करायच्या. मग एक वेळेस श्रीसूक्त, एक वेळेस पुरुषसूक्त, एक वेळेस आपलं व्यंकटेश स्तोत्र, एक वेळेस पुत्रप्राप्तिदायक षष्ठी स्तोत्र आणि संतान गोपाळ मंत्र, या सगळ्या सेवा करत अभिषेक करायचा. कशावर, तर बाळकृष्णाच्या मूर्तीवरती. हा झाला दुसरा अभिषेक. आणि तिसरी सेवा जी जी दिली होती ती रुद्राध्यायाची होती. रुद्राध्याय तुम्हाला माहिती आहे की किती मोठा आहे, जवळपास नवीन सेवेकराला 1.5 ते 2 तास लागायचे. आणि ह्या सगळ्या सेवा ह्या ज्या काही दिल्या होत्या या सगळ्या सेवा या नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये आहेत. तर तुम्हाला मी दाखवते.
तो रुद्र अध्याय तुम्हाला मी दाखवते किती, तुम्हाला माहीत असेलच, तुम्ही बघितला असाल तर. तर चमक विभाग, नमक विभाग, राज्ञी उठली, तर राज्ञी उठली होती म्हणून व्हिडिओ पॉज केला, सॉरी. तर पहिली सेवा महाराजांच्या मूर्तीवरती अभिषेक, महाराजांचं नामस्मरण करून एक माळ. त्याच्यानंतर दुसरी सेवा दिली होती ती बाळकृष्णाच्या मूर्तीवरती पुरुषसूक्त, श्रीसूक्त, परत व्यंकटेश स्तोत्र, पुत्रप्राप्तिदायक षष्ठी स्तोत्र आणि संतान गोपाळ मंत्र, ह्या 4-5 सेवा बाळकृष्णाच्या मूर्तीवरती अभिषेक करून दिल्या होत्या. आणि तिसरी सेवा जी दिली होती ती आपली शिवलिंग जे असतं तर शिवलिंगावरती अभिषेक करायचा, म्हणजे तामणामध्ये शिवलिंग ठेवायचं आणि त्याच्यानंतर रुद्रपठन, पूर्ण रुद्रपठन रोज अभिषेक चालूच ठेवायचा आणि रुद्राध्याय वाचायचा. तर ह्या सगळ्या सेवा आणि सोबतच काय शिवमहिम्न स्तोत्र एक होतं, ते पण अभिषेक करूनच वाचायचं. तर अशा प्रकारे ह्या सगळ्या सेवा मला दिल्या होत्या आणि ह्या सगळ्या सेवा करायला मला जवळपास 2-2.5 तास तरी जायचे. आणि रोज मी महाराजांसाक्षी सांगते, न कंटाळता, न थकता, न कुठलं म्हणजे निगेटिव्ह विचार मनात न आणता रोज डेली मी सेवा करायचे. मासिक धर्म आल्यानंतरच माझी सेवा चुकायची, पण रोज ह्या सगळ्या सेवा 2.5 तास केल्या, महाराजांच्यावरती पूर्ण विश्वास ठेवला आणि त्याच्यासोबतच रोजची नित्यसेवासुद्धा केली. रोज 3 अध्याय तारक मंत्र, 11 माळी जप ही सुद्धा सेवा चालूच ठेवली. कारण ज्यावेळी आपल्याला इतर एखादी सेवा दिली जाते त्यावेळी ही सेवासुद्धा करणं खूप गरजेचं असतं, तरच त्या दुसऱ्या सेवेचा आपल्याला अनुभव येत असतो. म्हणून रोजची नित्यसेवासुद्धा माझी होती आणि रोज 2.5 तास प्लस ती सेवा असं, कारण 2.5 तासच तुम्हाला देखील 2.5 तास लागतील असं काय नाही. कारण प्रत्येकाला बघा, प्रत्येकाला एखादं स्तोत्र वाचण्यासाठी ज्यावेळी नवीन एखादं आपल्या कडून वाचनात येतं त्यावेळी थोडा वेळ तरी लागतोच. मग ते ओवी लक्षात यायला किंवा ती आपलं वाक्य उच्चारायला, अशामुळे थोडा वेळ, थोडे दिवस जरा उशीर होतो. पण जसं जसं मला सवय होत गेली, पाठ होत गेलं, तसं अजिबात वेळ कमी लागायला लागला. 2 जिथे 2.5 तास लागायचे तिथे महिन्याभराने 2 तास लागले. परत थोड्या दिवसांनी 1.5 तासातच माझी सगळी सेवा कंप्लीट व्हायची, तिन्ही सेवा कंप्लीट व्हायच्या. आणि त्याच्यानंतर महाराजांना रोज नैवेद्य दाखवायचे, सकाळी नाही जमला तर संध्याकाळी नैवेद्य दाखवायचे. त्याच्यानंतर नित्यसेवा मी दिवसभरामध्ये कधीही करायचे. तर अशा प्रकारे ही सेवा मी केली. नारायण नागबळीची अजिबात मला गरज पडली नाही किंवा गुरुचरित्र पारायण तर मी ठरवलं होतं की आज करू उद्या करू, अशा अवस्थेत ते घडलंच नाही. आणि ते घडणं ही महाराजांचीच इच्छा असते, पण त्यावेळी महाराजांनी माझ्याकडून करवून घेतलं नाही. त्यांनीच म्हणजे गुरुमाऊलींनी सांगितलं होतं, पण ते परवा माझ्या हातून घडलं. कुठलीही गोष्ट घडण्यामागे काहीतरी कारणं असतात आणि ती महाराजांच्या इच्छेनेच होत असतात. त्यामुळे ह्या एवढ्याच सेवा मी केल्या होत्या. आणि खरं सांगू का, 4 वर्षाचा भोग संपला आणि 4 महिन्यातच मला गुड न्यूज मिळाली. कुठलेही औषध नाही, कुठलाही दवाखाना नाही, सगळं आम्ही स्टॉप केलं होतं, काहीच नाही. मिस्टरांचा ॲक्सिडेंट झाला होता, त्याच्यामुळे दवाखाने वगैरे सगळं बंद केलं होतं आणि फक्त महाराजांच्यावरती विश्वास ठेवून ह्या सेवेला चालू केलं होतं. गुरुमाऊलींच्यावर विश्वास ठेवून सेवा चालू केली. आणि खरं सांगू का, ह्या सेवेपेक्षा पण विश्वास माझा खूप ठाम होता. ठाम म्हणजे अगदी असं मी डोक्यातच ठेवलं होतं की ह्या सेवेने मला 100% नव्हे 1001% मला अनुभव येणार. माझ्या आयुष्यात कितीही मोठं संकट असू दे, पण ते महाराजांच्यापेक्षा मोठं नाही, महाराज त्याच्यापेक्षा मोठे आहेत माझे, असा मी नेहमी विचार करायचे. नेहमी मी सतत पॉझिटिव्ह राहायचे. आणि जशी सेवा करायला लागले तसं एक निगेटिव्ह जे काही विचार होते मनातले ते सुद्धा निघून गेले. रोजच्या नित्यसेवेने अगदी घरात पण छान, म्हणजे आयुष्यात देखील फरक पडतच गेला. आणि ह्या सेवेने 4 वर्षाचा भोग संपला. 2017ला लग्न झालं होतं आणि 2022ला म्हणजे 2021च्या एंडिंगला गुड न्यूज कळाली, म्हणजे डिसेंबरमध्ये, म्हणजे ऑगस्टला आम्ही गेलो होतो. 2017ला लग्न झालं, 2017, 18, 19, 20, 21ला आम्ही दिंडोरीला गेलो होतो. 21 ऑगस्ट म्हणजे 2021ला ऑगस्ट महिन्यात गेलो होतो. आणि 27-28 ऑगस्टपासून, सॉरी 27पासून मी सेवेला चालू केलं. आणि August, September, October, November, December, 20 December अजूनही माझ्या लक्षात तारीख आहे. 20 डिसेंबरला मला गुड न्यूज कळाली. अगदी 4 वर्षाची वाट बघितली, सगळे उपाय तापाय केले, दवाखाने 2-3 केले, पण काही फरक नाही. पण 4 वर्षाचा भोग संपला आणि 4 महिन्यातच फक्त या सेवेने अशक्य गोष्ट शक्य झाली. जिथे डॉक्टरही म्हणले होते की ही शक्य 90% पॉसिबल नाही, आणि जरी पॉसिबल झालं तुमची प्रेग्नन्सी तरी ते बाळ टिकेल की नाही हे म्हणजे आम्ही शाश्वती देऊ शकत नाही. तर अशी कंडिशन होती आयुष्यात. माझ्यापेक्षाही तुमची कंडिशन अशी असू शकते किंवा त्याच्यापेक्षाही तुमचं दुःख कमी असू शकतं. मी तर महाराजांच्याकडे प्रार्थना करते की अशी वेळ कोणावर येऊ नये, कुठल्या स्त्रीवरती येऊ नये. म्हणून म्हणते की कुठलाही प्रॉब्लेम तुमच्या आयुष्यात असो, घाबरू नका. जिथे महाराज आहेत ना तिथे प्रॉब्लेमला थारा नाही, संकटांना थारा नाही, समस्यांना थारा नाही. कारण त्या समस्येपेक्षासुद्धा आपले महाराज मोठे आहेत, लक्षात घ्या. इतका मोठा माझा प्रॉब्लेम होता, इतकं डॉक्टरांनी मला सांगितलं होतं, पण अशक्य गोष्ट शक्य झाली फक्त 4 महिन्यातच ह्या सेवेचा अनुभव आला. मी परत सांगते, कुठलाही दवाखाना मी केला नव्हता, फक्त रोज 2.5 तास बसून मी सेवा केली. त्याच्यानंतर जे तीर्थ होतं ते दोघांनी प्यायचं होतं, पण माझे मिस्टर इथे नव्हते. मिस्टर त्यावेळी पुण्याला असायचे, आत्ता इकडे त्यांचे ट्रान्सफर झाले, पण त्यावेळी ते पुण्याला होते. आणि मग तीर्थ काय करायचं, तर तीर्थ मी स्वतःच ग्रहण करायचे. सगळं जे काही 3 सेवा करून महाराजांच्या मूर्तीवरचं, बाळकृष्णाच्या मूर्तीवरचं, सोबत शिवलिंगावरचं जे काही तीर्थ आहे ते सगळं मी एकटीच ग्रहण करायचे. आणि ज्यावेळी ते इकडे येतील, कधीही सुट्टी असेल आठवड्यातून ते यायचे, त्यावेळी ते त्यांना मी त्यावेळी द्यायचे. असं आम्हाला तिथे सांगितलं, ज्यावेळी ते येतील त्यावेळी त्यांना ते द्या. तर अशी सेवा मी केली आणि त्या सेवेचा 4 महिन्यातच खूप मोठा अनुभव आला. म्हणजे अक्षरशः मी इतकी रडले होते की अशक्य गोष्ट महाराज म्हणतात ना, हम गया नहीं जिंदा आहे, तर त्याची प्रचिती आली गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने आणि स्वामी कृपेने सगळ्या गोष्टी मिळाल्या. आणि एका स्त्रीच्या आयुष्यात संतान सुख हे खूप मोठी गोष्ट असते, लक्षात घ्या.
आणि अशक्य गोष्ट शक्य झाली. फक्त 4 महिन्यात 4 वर्षाचा भोग संपला आणि तिथून स्वामीलीला चालू झाली. आणि 4 महिन्यातच महाराजांनी मोठा चमत्कार केला. आणि 20 डिसेंबरला माझी गुड न्यूज कळाली आणि 4 ऑगस्टला प्रबल आमच्या आयुष्यात आला. 4 ऑगस्ट 2022ला आमचा प्रबल आमच्या आयुष्यात आला. आणि तिथून जे म्हणजे असं वाटलं की आता काहीच नाही नको आयुष्यात, फक्त सगळं मिळालं आणि स्वामींची सेवा आणि महाराजांचा विश्वास. महाराज आयुष्यात होतेच आहेत आणि इथून पुढेही राहतील आणि कधीच जोपर्यंत श्वासात श्वास आहे तोपर्यंत महाराजांच्या सेवेतून मला तर जाण्याची दुर्बुद्धी महाराजांच्याकडून नेहमी प्रार्थना करते की तुमच्याच सेवेत मला राहायचं आहे, कारण महाराजांच्याचमुळे आयुष्यात जे काही सुख आहे, समाधान आहे ते फक्त स्वामी सेवेने आणि स्वामींच्यामुळेच, गुरुमाऊलींच्या कृपेमुळेच आहे. त्याच्यानंतर असं एक 2.5 वर्षांनी प्रबल 2.5 वर्षाचा झाला. त्याच्यानंतर असंच सहज म्हणजे आता कुठलीच मी इच्छा महाराजांच्याकडे व्यक्त करत नव्हते की महाराज मला हे द्या ते द्या, कधीच नाही आणि अजूनही नाही. जे देतात ना महाराज त्यांच्या इच्छेने सगळ्या गोष्टी होत असतात. मी महाराजांना नेहमी म्हणते की जे काही वाईट होईल, जे काही चांगलं होईल ते तुमच्या इच्छेनेच होईल, असं मी नेहमीच त्यांना सांगत असते. आणि कधीही वाईट काही घडलं आयुष्यात तर मी कधी खचून जात नाही, कारण मला माहिती आहे एवढं मोठं संकट होतं आयुष्यात, त्याच्यावरती मात मी म्हणजे महाराजांनी केली, महाराजांच्या आशीर्वादाने झाली, सेवेने झाली. मग ह्या काय किरकोळ गोष्टी आहेत, म्हणजे मी लक्ष देत नाही, महाराज आहेत ना मग सगळं ठीक होणारच असं माझं असतं. आणि मी माझा मोठेपणा सांगत नाही, पण तुमच्याही आयुष्यात जर अशा काही घटना घडल्या, संकट आले तर घाबरून जायचं नाही, फक्त महाराजांच्यावरती विश्वास ठेवायचा, सेवा करत राहायची. आणि प्रबल आमच्या आयुष्यात आला, म्हणजे इतका आनंद घेऊन आला. आणि खरं सांगू का, गुरुवारीच झाला तो, 4 ऑगस्ट 2022ला होता गुरुवार, तुम्ही कधीही बघू शकता. ती पण खूप मोठी गोष्ट आहे आणि तो पण एक तगडा अनुभव आहे. तुम्ही तुम्हाला नक्की कधीतरी सांगेल. आयुष्यात म्हणजे इतके अनुभव, तगडे तगडे अनुभव महाराजांनी दिले आहेत ना, म्हणजे चमत्कारच केलेत महाराजांनी, सांगता पण येत नाही शब्दात असे चमत्कार झाले आहेत. तर त्यातली ही एक मोठी गोष्ट आहे सगळ्यात. आणि त्याच्यानंतर प्रबल 2.5 वर्षाचा झाला. त्याच्यानंतर असंच का माहीत नाही मला मनात आलं की मला एक इच्छा होती की स्वामींचे 108 पारायण करायचे, स्वामीचरित्र सारामृताचे. मग मी सुरुवात केली. बहुतेक मी काहीतरी मे जूनमध्ये काहीतरी सुरुवात केली होती, 2024मध्ये मी सुरुवात केली होती. असंच कुठलीही इच्छा नव्हती, काही नाही, पण माझी इच्छा होती की मला हे करायचं आहे. माझी अशी स्वतःची मला हे पाहिजे ते पाहिजे म्हणून अशी मी सेवा केली नव्हती. पण 108 पारायणाला सुरुवात केली, संकल्प केला, पण इच्छा कुठलीही नाही, फक्त मला सेवा करायची आहे म्हणून सेवा करत राहिले. आणि 30च पारायण माझे झाले होते. आणि 30 पारायण झाल्यानंतर मला माझी दुसरी गुड न्यूज मिळाली. आणि त्याच्यानंतर माझी राधनी मला झाली, मुलगी मला झाली. खरं सांगू का, पहिल्या वेळी महाराजांच्याकडून मागून घेतलं, हट्ट केला, सेवा केली आणि महाराजांनी ते दिलं. पण दुसऱ्या वेळी महाराजांनी न मागता माझी दुसऱ्यांदा कूस उजवली म्हणेन मी. तर पहिल्या महाराजांच्या कृपेने पहिल्या वेळी नारायण घरात आला, त्याच्यानंतर सोबतच लक्ष्मीसुद्धा माझ्या घरात आली आणि जी अशक्य गोष्ट होती, जी डॉक्टरांनी सांगितली होती, ती महाराजांच्यामुळे शक्य झाली. खरंच खूप मोठा अनुभव आला. तुमच्याही आयुष्यात असे अनुभव चांगले येवोत. तुम्हालाही संतानप्राप्ती नसेल तर फक्त महाराजांच्या वरती विश्वास ठेवा, त्यांची सेवा करा. तुम्ही ही सेवा करू शकता का? तर हो, अगदी करू शकता तुम्ही सेवा. पण कसं असतं, प्रत्येकाच्या प्रॉब्लेमनुसार तिथे सेवा दिली जाते. समजा आता उदाहरणार्थ तुम्हाला जर पितृदोष असेल तर आधी पितृदोषाची तुम्हाला सेवा दिली जाते आणि ही सेवा तर दिलीच जाते. पण जर तुम्हाला पितृदोष आहे तर तुमचा तर पितृदोषावर काय सेवा आहे ती सेवा करून मग तुम्हाला ही सेवा करावी लागते, असं असतं. मग तुम्हाला इतर कुठली समस्या असेल ती समस्या समजून घेऊन तुम्हाला तिथे सेवा दिली जाते. मग ताई आम्ही ही सेवा करू शकतो का? तर हो, अगदी करू शकता. अत्यंत प्रभावी आणि त्वरित फलदायी ही सेवा आहे. तुम्ही नक्की चालू करा. बघा, सेवा ही सेवा असते, फक्त आपला विश्वास महत्त्वाचा असतो, महाराजांच्यावरती श्रद्धा महत्त्वाची असते. मग तुम्ही कुठलीही सेवा करा, विश्वासाने केली तर त्याचं फळ हे आपल्याला मिळतंच. असं नाही की माझी सेवा तुम्ही केलाय, सेवा माझी तुझी नसते, सेवा सगळ्यांची असते, लक्षात घ्या. सेवा करणं महत्त्वाचं असतं. तुम्ही किती वर्षापासून सेवेत आहात महत्त्वाचं नसतं, तुम्ही सेवेला वेळ किती देता हे महत्त्वाचं असतं. म्हणून विश्वासाने तुम्ही तासभर सेवा करा, 2.5 तास बसू नका, तासभर सेवा करा, कुठलीही करा, पण ती मनापासून करा. तर ही सुद्धा तुम्ही सेवा करू शकता, असं काही नाही. तर चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.